Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे half kg pineapple flavour केकची recipe आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन. तर आजचा केक हा थीम केक आहे आणि तो सुद्धा छोटा भीमचा. जर तुम्ही अशा प्रकारे जर छोट्या मुलांचा बर्थडे असेल तर तुम्ही अशा प्रकारे जर केक बनवून दिला तर नक्कीच तुमचे कस्टमर हॅपी होतील आणि बर्थडे गर्ल हो या बर्थडे बॉय हो, ते सुद्धा खूप जास्त हॅपी होतील. तर हे माझे कस्टमर मागच्या 3 वर्षापासून मलाच केकची ऑर्डर देतात. तर त्यांच्या घरी कुठलेही फंक्शन असो किंवा काहीही असो, हे माझं रेग्युलरच कस्टमर आहे आणि हे मला पायनॅपल फ्लेवर केकचीच ऑर्डर देतात. त्यांना बोलले मी दुसऱ्या पण फ्लेवर छान टेस्टला लागतात, तुम्ही ट्राय करून बघा, पण त्यांना पायनॅपल फ्लेवरच खूप जास्त असतात, त्यामुळे ते पायनॅपल फ्लेवर केकची ऑर्डर देतात. तर आजचा थीम केक आहे आणि तो पण छोटा भीमचा. तर या केकची प्राईज मी फक्त आणि फक्त 350 रुपीज घेतलेली आहे. थीम केक असूनसुद्धा मी 350 रुपीज का बरं घेतले हे नक्की मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मी का 350 रुपीज घेतलेले आहे. तर चला आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. तर हा हाफ केजीचा पायनॅपल फ्लेवर आहे, त्यासाठी मी छान असा स्पॉन्ज बनवून घेतलेला आहे आणि तो सुद्धा 180 ग्राम प्रीमिक्सपासून. त्याच्या छान अशा 3 लेअर कट केल्या. फर्स्ट लेअर ठेवली, तिला छान असे शुगर सिरपने सोक केले आणि थोडीशी क्रीम टाकून आपण पूर्ण ती स्प्रेड करून घेतलेली आहे. तर या केकसाठी मी 200 ग्राम क्रीम ही बीट करून घेतली आणि त्यावरती छान असे आपण पायनॅपलचे भरभरून असे क्रश टाकलेले आहे. अशा प्रकारे तिन्ही लेअरचे आपल्याला आयसिंग करायचे आहे आणि छान असा केक छान असे आपल्याला केकची क्रम कोटिंग करायची आहे. तर आता सध्या रेग्युलर ऑर्डर चालू झालेले आहे, त्याच्यामुळं ऑर्डर्स पण भरपूर येत आहेत आणि केकचे व्हिडिओसुद्धा आता आपल्या चॅनलवरती रेग्युलर चालू झालेले आहे. तर येथे व्हिडिओ थोडा स्टॉप झाला होता, कशामुळे स्टॉप झाला होता माहिती नाही ॲक्च्युली, आता जेव्हा व्हॉइस ओव्हर करत आहे तेव्हा लक्षात आलेले आहे. तर आता ही लास्ट लेअर ठेवली आणि तिलासुद्धा आपण आता छान असे शुगर सिरपने सोक करून घेऊया. शुगर सिरपमध्ये मी थोडासा पायनॅपलचा क्रश टाकलेला आहे, जेणेकरून आपल्याला शुगर सिरपमध्ये सुद्धा पायनॅपल केकची टेस्ट येईल, म्हणजे स्पॉन्जला सुद्धा. ॲक्च्युली बेक करताना सुद्धा मी थोडासा येलो कलर आणि पायनॅपलचा इसेन्स टाकून मी तो बेक केला होता. तर आता आपल्या केकची बोलता बोलता ही क्रम कोटिंगसुद्धा झालेली आहे. क्रम कोटिंग करून जर तुम्ही बिगिनर असाल तर तुम्ही हा केक नक्कीच फ्रीजमध्ये ठेवून थोडा वेळ ठेवा आणि नंतरच केकची फायनल फिनिशिंग करून घ्या. तर आता आपण हा 8 इंचच्या केक बोर्डवरती आपण हा केक ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर कस्टमरची अशी स्पेशल अशी डिमांड होती की त्यांना छोटा भीम केक हवा आहे, पण नॉर्मल जर आपण छोटा भीम केक बनवला तर तो आपण ग्रीन कलरमध्ये बनवतो, पण हा केक बड्डे गर्लसाठी बनवायचा होता आणि बड्डे गर्लचा ड्रेसचा कलर हा पिंक कलरचा होता. त्यामुळे कस्टमरनी स्पेशल अशी डिमांड सांगितली होती की त्यांना छोटा भीम केक तर हवा आहे, पण तो आम्हाला पिंक कलरमध्ये बनवून द्या. या अगोदरसुद्धा एक मी व्हिडिओ छोटा भीम केकच्या थीमवर बनवलेला आहे, तेव्हा त्यावेळेस त्या कस्टमरची डिमांड अशी होती की त्यांना थोडा रेड कलरमध्ये छोटा भीम केक हवा आहे. जर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा छोटा भीमचा केक आणि तो सुद्धा रेड कलरमध्ये बनवलेला आहे. आणि आता सेम तशाच प्रकारे हा हाफ केजीचा आहे आणि तो 1 केजीचा होता. तर आता छान असे आपण व्हाईट कलरमध्ये थोडासा पिंक कलर टाकून, लाईट पिंक कलर टाकून मी तो असा केकवरती त्या क्रीमनी पूर्ण केक हा कव्हर करून घेतलेला आहे. तर बघा, केकला छान अशी फिनिशिंग द्यायची आहे. जोपर्यंत तुमच्या केकला फिनिशिंग छान येत नाही तोपर्यंत कंटिन्यू ही फिनिशिंग देणे चालूच ठेवायचे आहे, कारण की पूर्ण केक हा जेव्हा फिनिशिंगमध्ये असतो तेव्हाच दिसायला खूप सुंदर असा दिसतो. म्हणजे तुमचे जर डेकोरेशन कमी जास्त असले तरी चालते, पण केकची जर फिनिशिंग तुमची छान असेल तर नक्कीच कस्टमरला केक तुमचे आवडतील. टेस्टला तर तुमचा एक नंबरच केक असतो, तेव्हाच तर एका होम बेकर्सला एवढ्या साऱ्या ऑर्डर्स असतात ना. आणि तुम्हीसुद्धा जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कोणी होम बेकर असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या होम बेकरपासून केक बनवून घ्या, कारण एक होम बेकर खूप मनापासून हा केक बनवत असते. एक हाफ केजीची केकची जरी ऑर्डर असली तरी त्या होम बेकरचा ॲक्च्युली पुरा दिवस जातो, पण यामागचे जे जे परिश्रम आहे ते कस्टमरला दिसत नाही, कारण की जो केक बनवण्यापासून केक डिलिव्हर करण्यापर्यंत आणि केक हा सेफली कस्टमरपर्यंत पोहोचण्यापर्यंत एक होम बेकरला हे टेन्शनच असते. म्हणजे हाफ केजीचा केक जरी असला तरी त्या होम बेकरचा पूर्ण दिवसच जातो. तर आता असे मी फाउंडंटच्या कटरनी काही फ्लावर बनवून घेतलेले आहे, कारण हे बघा, कस्टमरला मी हा फोटो पाठवला होता तर कस्टमरला सेम असाच हवा होता, पण त्यांनी आम्हाला पिंक कलरमध्ये बनवायला सांगितला होता. तर आता हे छोटा भीमचे टॉपर्स घेऊन आलेले आहे. तर मला बाजारामध्ये हे टॉपर्स 60 रुपया, 60 या 70 रुपयाचे आहेत. तर आणि ते टॉपर्स मी आता केकवरती असे लावून घेत आहे. तर स्वीट माऊ असे केकवरती नाव टाकलेले आहे, कारण बड्डे गर्लचे नाव ते होते. आणि असे फाउंडनचे फ्लावर थोडे बनवून घेतले होते आणि कुठे कुठे असे मी लावलेले आहे. तर हे टॉपर मला कस्टमरनी बड्डे झाल्याच्या नंतर मला रिटर्न केले होते, त्यामुळे मी या केकची प्राईस फक्त आणि फक्त 350 रुपीज घेतले. तुमच्यासोबतसुद्धा असे कधी झाले आहे का? आणि झाले असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता थोडासा सिल्वर स्प्रे लावलेला आहे. तर बघा आपल्या दोन्ही केकचे लूक. तर हे आहे आपल्या केकचे फायनल लूक. तर कसा वाटलेला आहे तुम्हाला हा केक? आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज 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 स्पर्श केक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले घंटीचे आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला बघायला मिळेल. आपले इंस्टाग्रामवर सुद्धा आपलं पेज आहे स्पर्श केक म्हणून, तिकडेसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. तिकडेसुद्धा खूप छान छान केकचे आपले व्हिडिओ आहे. तर तुम्हाला बोलले होते ना, आजच्या केकचे मी वेटसुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघा आजच्या केकचे वेट किती झालेले आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर 624 हे केकचे वेट आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching and happy baking.